राज्याचं राजकारण वेगळं आणि kolhapurचं राजकारण वेगळं अशीच आजवर kolhapuraतील राजकारणाची दिशा राहिली आहे. kolhapuraत पक्षीय राजकारण न होता सतेज पाटील विरुद्ध धनंजय महाडिक असंच गटातटाचं राजकारण झालंय. एकीकडे राज्यातील काँग्रेसची वाताहत होत असताना kolhapuraत मात्र काँग्रेस एकसंघ असल्याचा दावा आमदार सतेज पाटील यांच्याकडून करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही फूट पडून अजितदादा पवार यांनी सौता सुभा मांडला. त्यांनी भाजपच्या खुर्चीला खुर्ची मांडून सत्तेत सहभाग घेतला. महाविकास आघाडीची राज्यात वाताहत होत असताना आगामी निवडणुकीत kolhapuraत काय होणार याची चर्चा रंगली आहे. काही दिवसापूर्वीच शरद पवार kolhapur दौऱ्यावर आले होते. यावेळी सतेज पाटील यांच्या निवासस्थानी शरद पवार यांनी स्नेहभोजन केले. काँग्रेसमध्ये सतेज पाटील आता एक महत्त्वाचे नेते म्हणून पुढे येत आहेत. बंद दाराआड नेमकी चर्चा काय झाली? लोकसभेला महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण असणार हे अद्याप गुलदस्त्यातच आहे. शिवसेना शिंदे गटाचा या ठिकाणी विद्यमान खासदार असल्यानं इथं संजय मंडलिक यांच्या मागे गेल्यावेळी विरोधात असलेल्या आणि पराभूत झालेल्या धनंजय महाडिक यांचीही ताकद उभी राहणार असल्यानं महाविकास आघाडीला तगडा उमेदवार या ठिकाणी द्यावा लागणार आहे. लोकसभा निवडणुकीचं बिगुल थोड्याच दिवसात वाजणार आहे. खासदार शरद पवार यांनी छत्रपती शाहू महाराज यांचीही भेट घेतली. दरम्यान छत्रपती शाहू महाराज यांनीही लोकसभा लढवण्याचे संकेत दिले. गेल्या लोकसभा निवडणुकीत आमचं ठरलंय या टॅगलाईनखाली आमदार सतेज पाटील यांनी शिवसेनेचे उमेदवार असलेले संजय मंडलिक यांना मदत केल्यामुळे धनंजय महाडिक यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. पण लोकसभा निवडणुकीनंतर खासदार मंडलिकांसोबत दुरावा आल्यानं आमदार सतेज पाटील बदला घेतल्याशिवाय राहणार नाहीत अशी स्थिती आहे. आता या निवडणुकीत कोण महाविकास आघाडीचा उमेदवार असणार आणि सतेज पाटील यांच्या निशाण्यावर यावेळी कोण असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. News Marathi चोवीस साठी असित बनगे, kolhapur.